Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मुलगी असो वा वयस्कर स्त्रिया, साडी प्रत्येक स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करते. कोणत्याही खास प्रसंगी, लग्नांमध्ये, ऑफिसला साडी नेसून जाता येते. त्यामुळे साडी हा एव्हरग्रीन आउटफिट आहे. साड्यांचे अनेक प्रकार आहेत, ते तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार आणि फॅशननुसार निवडू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लिनन साडीचे नवीन कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रोफेशनल, ट्रॅडिशनल, ऑफिस असो किंवा पार्टी, अशा अनेक कार्यक्रमांसाठी linen saree बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला बजेटमध्ये पारंपरिक स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्ही linen saree नक्कीच ट्राय करा. उन्हाळ्यात थंडावा आणि हिवाळ्यात ऊब देणारी linen saree ही अतिशय हलकी फुलकी असते. नेसल्यावर मात्र एक मस्त कॉर्पोरेट लुक आणि खास दिसतो. या साड्या चांगल्या ऐसपैस, लांब रुंद असतात. कॉटनशी तुलना केल्यास लिननच्या साड्या या जास्त काळ टिकतात. या साड्यांना स्टार्च करावं लागत नाही. शिवाय या साड्या ड्रेपही छान होतात. त्यामुळे या साड्या सर्रास ऑफिसला जाताना वापरल्या जातात. सध्या या साड्यांमध्ये फिकट रंग जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. सिंपल पण तरीही स्टायलिश आणि फॅशनेबल दिसायचं असेल तर तुमच्याकडे linen saree असायलाच हवी. या साड्या तुम्ही दिवसभर कॅरी करू शकता, इतक्या आरामदायी या साड्या असतात. या साडीवर अतिशय सुंदर मोठ्या मोठ्या आकाराचे फ्लॉवर प्रिंट केलेले आहे, जे खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक देते. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. हा ब्लाऊज हँड कांता वर्कचा असल्याने खूपच रिच आणि स्टायलिश दिसतो. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साडीची किंमत सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान आहे. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.